सुटला गाडी क्रमांक तेरा सुटला सुटला तसा एक बाहेर गेला राहिलेल्या चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते कोण होतय सेमी साडी पात्र सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कच पण आला अतिशय सुंदर लढत लढत घड्या क्रमांक मध्ये सुंदर अशी लढत झाली पलीकडे होता शंभू आणि अलीकडे होता आकू सुंदर अशा लढतीचा निकाल येतात आज क्रमांक तीन वर धावली गाडी कुमारी स्वरांजली पवार कले ढोन आकु डायवर आपसिंगे या गाडीचा प्रथम क्रमांकाला उजी गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन सुंदर अशी गाडी पडली उजवीला पळाला स्वर्गीय भरतदादा भूर पडगे पनवेल प्रांश पप्पूसेठ सूर्यवंशी वांगी यांचा या ठिकाणी महबू पळाला आणि त्याजुड्या लढावीला पडाला बाबूसेठ माने घरनिकी बाळासाहेब माने घरनिकीकरांचा राजा सुंदर गाडी सेमीला पात्र केली आख्खू ड्रायव्हर अपशिंगकरांनी विजेत्या बैल गाडी मालकाचं आखू च हार्दिक अभिनंदन गाडी सेमीला पात्र आणि राजाची गाडी गट क्रमांक चौदा लावून घ्या एक वती श्रीनाथ साहेब बेरो वर्षाने कैलास अशी दादाराम सांगले